गाईज, ही वेगळीच मजा आहे. रात्रीचे वाजले साडेतीन आणि आपल्या आई माऊलीची पालखी आपल्या घाटामध्ये आहे. खूप मजा येते नाचायला, एक वेगळीच उत्सवता वाढते आपल्या अंगात, नाचण्याची एक वेगळीच मजा आहे. ब्लॉगला तुम्ही नक्कीच कंटिन्यू करा, खूप सारी मजा येणार तुम्हाला या ब्लॉगला. बघा आपटा कोळीवाड्यात कशी एन्जॉयमेंट करतात. गाईज, रात्री आपले दोन वाजले आणि आपल्या इकडनं पालखी आता उचलणार. एकवीरा. हे आपण थांबलो इकडे फालोता खाण्यासाठी शिंगरोबा देवाच्या मंदिराजवळ. आपले लाडके बड्डा भाई, काय बोलू शकतात आज <laughs> आपटा कोळीवाडा मानाच्या पालखीविषयी?
हा हाय गाईज, मानाची पालखी दोन हजार पंचवीस.
हा
हाय गाईज, आता मी खूप अक्षरशः खूप दमलोय.
जाम दमलाय चालून चालून आपटा ते.
कारला आपटा ते कारला
आता आपण बसलोय कुठं?
शिंगरोबा येऊन घाटात बसलो.
घाटात बसलो आम्ही, फुल दमलोय. रिलॅक्स होण्यासाठी आम्ही खास घाटात बसलोय. दादा, तुमचं नाव काय?
Yes yes yes
परशुराम.
Worli Koliwada.
Already कोळीवाड्याचे आलेत आपल्या आपटा कोळीवाड्या मानाच्या पालखीसोबत चालत. इकडं आपण सर्व थांबलोय खास फालोता खाण्यासाठी.
काही सर्व थांबलेत आपले नाश्ता करायला.
आणि एक कचोरी आहे.
कचोरी नाश्ता कचोरी.
हे करा त्याला पत्री मारा लागेल. हा, पुढे पुढे मारा लागेल पत्री. हे आर्यन ग्रुप काय?
<laughs> हा वडील
चाय इकडे आहे, चाय इकडे आहे.
पाहिजे ते घे, पाहिजे ते घे. अरे वा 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 वा.
पाहिजे ते घ्या सगळे.
या
पपुल भाई, काय बोलू शकतास आपल्या पालखीविषयी?
तर आता आता आम्ही घाट अ, चढायचा थोडा बाकी आहे. थोडा आता नाश्ता कचोरी दिले आर्यन ग्रुप कडून, सुंदर असं कचोरी नाश्ता आहे. तर अ, सगळ्यांचे पाय दुखले, आता रेस्ट आहे थोडी अर्धा तास. कचोरी आणि ना रेस्ट मस्त वाटतं.
दरवर्षी आमच्या या इकडं या टायमिंगला इकडं नाश्ता होतोय आणि काहीच पब्लिक तुम्ही बघणारच. अर्धी पब्लिक आपली गेले पालखी सोबत. पूर्ण आपटा कोळीवाडा नाईटला चालण्याची वेगळीच मजा का भाई?
शंभर टक्के.
दोन वर्षातून एकदा दिवस भेटते बघा चालायला. याविषयी काय बोलू शकतोस तू?
दोन वर्षातनं एवढी उत्सुकता असते का एक एक दिवस पोरग मोजत असते, ही स्टोरी ठेवू का ती स्टोरी ठेवू. आज तो दिवस आलाय आणि तुम्ही बघू शकता आज मजा ही काय आहे ती.
नक्कीच चालत.
आणि उद्या माहेर घरला धुरला.
डेकोरेशन बद्दल काय बोलू शकतो बाबा?
उद्या बघा, उद्या मस्त संध्याकाळी एकदम धडाकेबाज शो आहे.
शंभर टक्के, कारण आपला कोळीवाडा इव्हेंट मधलाच एक आपला प्रफुल्ल दादा आपला सदस्य इकडे सांगतोय उद्या मोठा धमाका आहे. समीर भाई, काय बोलू शकतोस तू?
काय बोलू शकतो आता, पालखीमध्ये जल्लोष एवढा आहे की मा मावेनच नाही.
नक्कीच कंटिन्यू दोन तास चालला, नंतर चार इकडे नाश्ता करायला थांबलास.
आम्हाला चहा पिऊ दे.
हा घ्या घ्या. गाईज, आपले साई चिंतामणी बोटीचे मालक आपले नाकवा काका, आज कसं वाटतं आपल्या मानाच्या पालखीविषयी?
आज म्हणजे सांग सांगू शकत नाही एवढा आनंद झाला याला पालखीत खूप आनंद झाला आहे.
खूप आनंद झाला पालखींना आणि आपल्या नाकवाने आपल्या आपटा कोलीवाड्यासाठी पूर्ण आपल्या कोलीवाड्याला आपल्या फार्म हाऊस ठिकाणी पाहिजे ती मच्छी अवेलेबल केले, म्हणजे अनलिमिटेड मच्छी ठेवले. त्यांचं मनापासून आपल्या आपटा कोळीवाडा कडून खरंच आईची कृपा तर असणारच.
आईची कृपा, आईची कृपा आहे सर्व.
आणि thank you
धन्यवाद. <laughs>
काय ब्रो. काय जे बघा आपला दादूस भेटलाय, शैलेश दादूस. चालून चालून बेरिंग खराब झाले काय पायाचे. नक्कीच सगळं दमलन चालून. आम्ही पालखी आमची खूप पुढे गेला आणि आम्ही मागे थांबलोय रिलॅक्स होण्यासाठी थोडे बसलेलो सर्व. हे आपले सर्व भाई लोक. नाश्त्याची वेळ झाली आपली. मंगेश कोहली नाकवा कडक.
अरे हे संकेश कलेक्शन अभि आहे. गाईज, आपण फार्म हाऊस वरून निघालो. हे आपले पलटण असं चाललं आपण आपल्या फार्म हाऊस, आकाच्या फार्म हाऊस.